सर्वांना तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला 7 ते 4 ठिपक्यांची कासवाची रांगोळी काढून दाखवणार आहे. तर आपल्याला कासवाची रांगोळी काढण्यासाठी ठिपके द्यायचे आहेत. बघा, 7 ते 4 ठिपके दिलेले आहेत. 7, 6, 5 आणि 4 असे कमी कमी करत यायचे. वरच्या साईडला पण अशाच प्रकारे ठिपके देऊन घ्यायचे आहेत. चला तर आपण रांगोळीला सुरुवात करूया. तर हे पूर्ण बाजूनी अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण काढलेलं आहे. मध्ये आपल्याला अशी स्टार काढून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली स्टार तयार आहे. साईडला आपल्याला आता पाय काढून घ्यायचे आहेत. असे चार बाजूला 4 पाय काढायचे आहेत. हे असं करायचं आहे. हे बघा, चारी बाजूनी आपण कासवाचे पाय काढून घेतले आहेत. आता वरती आपल्याला असं त्याचं डोकं काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि इथं असे शेपूट काढून घ्यायचं आहे. तर बघा, तयार आहे आपली कासवाची सुंदर अशी रांगोळी. तर तुम्हाला कशी वाटली रांगोळी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.